नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? बरे आहात का? चला तर मी आज तुमच्यासाठी बटर चिकन ही रेसिपी घेऊन आली आहे. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. धने पावडर, जिरे पावडर, काळी काळी मिरी पावडर आणि दही आणि हळद, थोडंसं मीठ हे सर्व टाकून छान असं मॅरिनेशन करून ठेवलं आहे चिकन. हे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूयात. दोन मीडियम आकाराचे कांदे आणि दोन टोमॅटो हे छान आपल्याला एका कढईमध्ये तेल टाकून छान परतून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला आठ ते नऊ काजू घालायचे आहेत, कोथिंबीर, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर हे सर्व छान आपल्याला कढईमध्ये परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मी लिंबू टाकायचं विसरले होते म्हणून मी नंतर लिंबू ॲड केला आहे मॅरिनेशनमध्ये. एका साईडला कढईमध्ये बटर टाकून आपल्याला हे पूर्ण चिकन फक्त बटरमध्येच बनवायचं आहे आणि छान हे आपल्याला परतून परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण सुहानाचा बटर मसाला पाणी टाकून त्याची पेस्ट बनवणार आहोत. हे मी वरतून अमूलचं बटर किसून टाकलेलं आहे. बघू शकता तुम्ही, छान आपलं चिकन शिजलेलं आहे. एका साईडला आपण आता फोडणी देणार आहोत. आपण बटर टाकलेलं आहे, वाटलेलं वाटण घातलेलं आहे. हे छान वाटण आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आता मसाले ॲड करूयात. हळद, मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, धने पावडर हे सर्व टाकून आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हा बटर चिकनचा मसालाही त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि तुमच्या आवडीनुसार पाणी घाला आणि छान शिजवून घ्या. आपण जे चिकन मॅरिनेट केलेलं होतं, जे आपण बटरमध्ये परतून घेतलेलं होतं, ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी हे पूर्ण याच्यामध्ये ॲड करून चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण मॅरिनेट केलं तर तेव्हाही मीठ घातलं होतं म्हणून आपल्या अंदाजाने मीठ घाला. आता आपल्याला याला कोळशाची धुरी द्यायची आहे. बघू शकता मी कोळसा आधी छान गॅसवरती गरम करून घेतलेला आहे. त्याच्यावर आपल्याला साजूक तूप घालायचं आहे आणि पटकन झाकण ठेवून छान असं आपल्याला धुरी द्यायची आहे. वा वा, मस्त. बघू शकता तुम्ही किती छान आपली धुरी बसलेली आहे आणि आपलं बटर चिकन हे तयार आहे. तुम्हीही असं बटर चिकन नक्की ट्राय करा. धन्यवाद.